संध्याकाळी सायकलवरती प्रवास करणं फार कठीण असतं. त्यात सायकलला कुठे लाईटसुद्धा नसते, त्यामुळे बरेचसे अपघात घडतात. परंतु एका मुलीने जे केलेलं आहे ते पाहून अनेकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या मुलीचं नाव खुशी आहे. हिच्याबाबत असं घडलं होतं की तिचे आजोबा 2020मध्ये सायकलवर प्रवास करत असताना मागून एका कारने त्यांना उडवलं होतं. त्यावेळेस त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर तिने असा निर्णय घेतला की सायकलवर प्रवास करणाऱ्या व्यक्तींना त्यांचा जीव गमवावा लागणार नाही. अशा प्रकारे तिने इथं कर्तव्य केलेलं आहे. तर तिचे कार्य बघा, ती अधूनमधून रस्त्यावर येत असते. त्यानंतर ती प्रत्येक येणाऱ्या सायकलवरती रेड लाईट लावते, म्हणजे लाल रंगाची लाईट लावते, जेणेकरून कोणाचाही ॲक्सिडेंट होणार नाही. 2020 पासून आतापर्यंत तिने जवळजवळ 1500 लाईट्स लावलेले आहेत. एवढंच नव्हे तर तिने त्या लाईटी मोफत लावलेल्या आहेत. तिचं असं मत आहे की माझे आजोबा मला खूप प्रिय होते, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. तुमच्यासोबत असं घडू नये म्हणून माझा हा प्रयत्न आहे.